ऐका, आता हे पथनाट्य सुरू होत आहे. कृपया सर्व ग्रामस्थांनी या पथनाट्याचा लाभ घ्यावा आणि थोडस ट्रॅफिकचं मॅनेजमेंट पण करावं. 1 2 3 गो. ऐका ऐका सारे ऐका, धोतरवाले काका ऐका, लुगडे नेसलेली आजी ऐका, दुकानवाले दादा ऐका, ऐका ऐका सारे ऐका.
ऐका हो ऐका सारे ऐका. सावरगावच्या सर्व ग्रामस्थांना सादर नमस्कार. आम्ही सेठ गोविंदजी रावजी आयुर्वेद महाविद्यालयाचे विद्यार्थी तुमच्या समोर सादर करीत आहोत पथनाट्य.
आमच्या या पटनाट्याचा विषय आहे पाण्याची गंमत आणि
पाण्याची किंमत, पाण्याची किंमत.
पाण्याची गंमत आणि
महाराष्ट्राच्या लोककलेतून आलेली
विनोद, उपरोध आणि प्रबोधन यांचा संगम असलेली कला म्हणजे
उठ रे माणसा पाणी सांभाळ असा थेट संदेश देत आपल्यांना जागा करतं.
हसवत हसवत शिकवण देणार, डोळे उघडणार हे जलभाडू आता आपल्या समोर सादर करीत आहोत.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर.
देवा रे देवा, काय मी करू, कोणाला सांगू, पाणी संपलं, पाणी संपलं, पाणी संपलं. अहो मालक, झालं तरी काय?
काय झालं विचारतोय, ऐक. पाण्याविना दुष्काळ आला, त्याने डोळ्यात पाणी आणला आणि शेतकऱ्याचा प्राण हरला.
अग अग अग, देवा रे देवा, काय मी करू, कोणाला सांगू, पाणी संपलं, पाणी संपलं, पाणी संपलं.
पाणी संपलं. पाणी संपलं. पाणी संपलं. पाणी संपलं. अहो मालक, हे कशामुळे?
अरे मित्रा, तुला एवढं कसं माहित नाही? मनुष्याने केला अति वापर, म्हणून सूड घेतला देवान आणि सगळीकडे दुष्काळ पाडला.
अग, अग, पाणी संपलं.
अग, देवा रे देवा, काय मी करू, कोणाला सांगू,
पाणी संपलं. पाणी संपलं. पाणी संपलं.
पाणी संपलं, पाणी संपलं, पाणी संपलं. हो. अहो मालक, यावर उपाय काय?
अरे मित्रा, तुला एवढं कसं माहित नाही? यावर उपाय एकच,
झाडे लावा, झाडे जगवा, पाऊस पडेल घळा घळा. झाडे लावा, झाडे जगवा, पाऊस पडेल घळा घळा.
अग अग अग, देवा रे देवा, काय मी करू, कोणाला सांगू, पाणी संपलं, पाणी संपलं, पाणी संपलं.
पाणी संपलं. पाणी संपलं. पाणी संपलं. पाणी संपलं.
हो.
5 दिवस झाले पाण्याचा एक थेंबही नाही. माणसं पाण्यासाठी वनवन भटकत आहेत, त्यात नळाला थोड्या वेळासाठी पाणी येते. त्यामुळे त्या पाण्यासाठी माणसांवरील वाढलेला ताणतणाव हे या पुढील कथेतून पाहू.
अगं ए, किती यायचं झालं पाणी भरतीस? आवर की चटकीर्ण.
आत्ताच आले की, भरू दे की पाणी.
वा वा वा, आताच कुठे का चांगलाच अर्धा तास झाला येऊन. नळ काय तुझ्या घरचा आहे का?
मग काय तुझ्या घरचं आहे काय?
अस्सल माझ्या घरचा. चल हो मागं.
ए, धक्का द्यायचा नाही हं. अगं काय ग, नवीन पोरीला बघून वचा वचा करते? सेम टू सेम सासूवाने.
ए, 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 माझ्या सासूला काय बोलायचं ना आधीच सांगून ठेवते. सगळा मग हिला बघा कुणी सांगितलंय हो तिकडं. हट. ओ साहेब या की इकडं.
हा बोला, ते नळ बंद करा आधी.
हा हा, ते 5 दिवस झालं गावात नळाला पाणी नाही. काय करताय बरं तुम्ही?
अहो तुमच्यासाठी आलो इथं, तुमच्या कामासाठी आलो इथं.
काय
इथलं कोण सांभाळतंय?
तो पक्या नाही का शेजारच्या गावचा? तोच बघतोय बघा सगळं इकडचं.
तो पक्या आहे का?
हा लावा त्याला फोन आता.
हॅलो पक्या, कुठवर आलाय रे? अच्छा, बर बर बर. ए जाऊ दे रे, आपलं कुठं घरचं काम आहे.
काय
बर ठीक आहे, तुला नंतर बोलतो. ओ मॅडम, तो पक्या येत नाही म्हणला बघा.
का बरं?
अहो मॅडम, त्याची आई आजारी आहे.
मग काय झालं?
अहो त्याची आजारी आहे महत्वाची का तुमचं पाणी आहे?
आमचं पाणी.
हे बरोबर आहे. आंघोळ करताना, धुणं धुताना, भांडी घासताना, ब्रश करताना काय सरकारने येऊन तुमची नळ बंद करायची का पाणी वाया घालवताना? तुमची काय नैतिक जबाबदारी आहे का नाही?
हाय हाय हाय, ठीक आहे.
चला, नॉनसेन्स.
दुष्काळ भागात होणारे पाण्यासाठीची भांडणे, तर दुसरीकडे शहरामध्ये होणारा पाण्याचा गैरवापर. चला तर पाहू.
का गं आई, सारखं तू त्या काकीकडे का पाहतेस?
अगं बघ ना, पाणी कधीच वाया जातंय.
मग तू कशाला टेन्शन घेते? बिल तर त्या काकू भरणार आहेत ना.
अगं प्रश्न बिलाचा नाही, प्रश्न पाण्याचा आहे. असंच पाणी वाया गेलं तर भविष्यात आपल्याला पाण्याची टंचाई भासेल आणि त्या तर रोजच मोटर बंद करायचं विसरतात.
हो बरोबर आहे तुझं, कळवलं पाहिजे काकूंना.
जा बरं सांगून ये त्यांना.
हो. आई, ए आई, ऐक ना.
काय झालं ग ओरडायला?
तो राहुल बघ ना, किती वेळ झालं पाण्याने कार धुतोय, सगळं रस्त्यावर पाणी पाणी झालंय.
चल बरं, सांगितलं पाहिजे आता त्यांना.
काकू, ओ काकू.
अरे बाळा, काय झालं? अहो वहिनी, तुम्ही पण आले का? या या, बसा बसा.
काकू, तुमची मोटर बंद करा ना, पाणी किती वाया चाललंय.
होय होय, गेली कित्येक दिवस झालं मी बघतीये, तुम्ही रोजच मोटर बंद करायचं विसरता आणि सगळं पाणी रस्त्यावरती येतं.
रोज कुठलं, आजच विसरले. एवढं का आलाय मायली की भांडायला?
अहो मोटर तर मोटर, तुमचा राहुल पण पाईपनेच पाणी धुतो. किती पाणी वाया जातंय बरं?
बरं बरं, बघू बघू, चला. हो की ग. ए राहुल, बंद कर ते कार धुवायचं आणि ती मोटर पण बंद करून ये. बस झालं आता. हो बरं, मला इतके दिवस समजलंच नाही की पाणी किती वाया चाललंय. आजपासून मी काय, आपण सर्वजण सतर्क राहू. धन्यवाद वहिनी.
होय.
बघितलं, जर आपण सर्वांनी असाच बेजबाबदारपणे पाण्याचा वापर केला तर आपल्यालाच पाणी टंचाईचा सामना करावा लागेल. म्हणून तर म्हणत आहे, पाणी घालू नका वाया.
पाणी म्हणजे सृष्टीची अपार माया.
पाणी घालू नका वाया.
पाणी म्हणजे सृष्टीची अपार माया. गावकऱ्यांनो, आता आपण पाहिले शहरातील लोक पाणी कसे वापरतात, तर आपण आता पाहूया शेतकऱ्याचे काही प्रश्न.
तिपन चालते, तिपन चालते.
अरे देवा, काय माझं फुटकं नशीब.
अरे रामराव, काय झालं?
अरे काय नाही, गळगळती विहीर आटली ना.
काय भाऊ, ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाता काय?
अरे पीक डोलाय आलं आणि आता हिरीला पाणीच नाही की.
अरे तेव्हा तुझ्या हिरीला पाणी होतं तेव्हा विनाकारण मोटर लावून पाणी काढलं, आता पाणी आटलं म्हणून बोंबा मारतोय होय रे?
होय बघ गड्या, चुकलं जरा माझं. पीक गेलं तेव्हा मला पाण्याचं महत्व कळलं बघ.
हे बघ, आता पश्चाताप करून काय फायदा नाही. आता इथून पुढे ठिबक सिंचन, तुषार सिंचन सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कर, म्हणजे अशी पश्चातापाची वेळच येणार नाही बघ तुझ्यावर.
होय बघ, असंच करतो मी आता.
हा प्रश्न फक्त एका शेतकऱ्यांचा नाही तर आपल्या सगळ्यांचा आहे. म्हणूनच तर म्हणतात ना, पाणी आडवा पाणी जिरवा.
दुष्काळाला दूर ठेवा.
पाणी आडवा पाणी जिरवा.
दुष्काळाला दूर ठेवा.
पण मंडळी, समस्या कितीही मोठी असली तरी उपाय हा आपल्याच हातात आहे.
पाणी कमी का बरं पडलं याचं उत्तर फक्त निसर्गातच नसून ते आपल्या सवयींमध्ये दडले आहे. म्हणूनच फक्त निसर्गाला दोष न देता आपल्या सवयी बदलायला लागा.
पाणी वाचवलं आणि जर पाणी टिकेल.
चला तर मग पाहू पाण्याची बचत कशा प्रकारे करता येईल.
अरे वा, किती छान हवा येत आहे. त्या घरातून तर मोगऱ्याचा सुगंध येतोय. किती हिरवळ आहे.
राम राम पाहुणं.
नमस्कार भाऊ.
कोणाकडे आला आहात?
आम्हाला ते गायकवाड साहेबांकडे जायचंय.
गायकवाड साहेबांकडे का? चला, मी घेऊन जातो.
चला.
गायकवाड साहेब म्हणजे देव माणूसच. तसं आमचं गाव दुष्काळग्रस्त, पण त्यांनी राबवलेल्या सर्व सरकारी योजनांमुळे आज आम्ही सर्व सुखरूप आहोत. हे पहा, साहेबांचं घर आलंच.
काय म्हणता पाटील, कस काय मारली?
अहो साहेब, तुमच्याकडे पाहुणे आले होते, त्यांनाच घेऊन आलो.
हो का? या या, तुम्ही पण घ्या चहा.
नाही साहेब, सध्या मला जरा गडबड आहे. आपण संध्याकाळी भेटू चहाला.
बर बर, भेटू भेटू. उशीर झाला तुम्हाला यायला.
हो, बस लेट झाली.
बर बर. चकुली, पाणी घे.
अहो दादा, मला एक गोष्ट कळत नाही. तुमच्या गावात इतकी वर्ष झालं दुष्काळ आहे, तरी सगळीकडे एवढी हिरवळ, एवढ्या बागा फुलवता कशा आणि एवढं पाणी आणता तरी कुठून?
आम्ही जे आहे सांडपाण्याचं नियोजन केलं आहे. ग्रामपंचायतीतील स्वच्छ भारत अभियान अंतर्गत सांडपाण्याचं नियोजन करून फुलबागा फुलवत आहोत.
अरे वा, सगळ्यांनी जर सांडपाण्याचा असा वापर केला तर पाणी वाया जाणारच नाही.
हो, तुमच्याकडे देखील हेच करायला पाहिजे.
बरोबर आहे. जर घरोघरी असं पाण्याचं नियोजन केलं गेलं तर सांडपाणी वाया जाणारच नाही व पाण्याची टंचाई उरणारच नाही.
मग पाण्याची बचत कशी करावी?
जर गळत असतील नळ तर करा की त्यांना दुरुस्त. बोला दे.
मग पाण्याची बचत कशी करावी?
जर गळत असतील नळ तर करा की त्यांना दुरुस्त.
हो.
रोज गाडी धुवायला कशाला लागतो पाईप? एखाद दिवशी बिना साबणाने गाडी धुता येणार नाही का?
पोटभर पाणी पिण्यासाठी पुन्हा ग्लासभर कशाला हवं?
नळाला पाणी आल्यावर उरलेलं पाणी टाकून नवीन पाणी भरणं पाणी कशिळं होतं का?
अहो, आमची तर भुरकट जमीन, पीक पिकवायचं कसं आणि पाणी वाचवायचं तरी कसं?
दादा, तुम्ही करू शकत नाही का श्रमदान?
आता ते आणि कसं?
चला दाखवतो.
एकजुटीनं पेटल रान, तुफान आलया, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया, फेगाळ माय मातीच्या या डोळ्यात जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास, लेकी सानी भरल्या वाणी शिवर झालया, एकजुटीनं पेटल रान, तुफान आलया, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
एकजुटीनं पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. धन्यवाद.